टकाना बाई अण्णाला ते नाही बेदास या बिचारा अण्णाने काय पाप केलेलं बिन दादा माय व. दखना बहीण कशा म्हणा अण्णाला फुल पाखरून तुडा ले ग्या बिन देव बा. आ मग माय मग बिचारी अक्काला माशा जीव होता अण्णा ना ते कशा बी जीव होता म्हणतो जीव काढीस नाही काढायला करे म्हणता अक्का कुडता ते आम्ही जोगे राहत ना.
बिचारी अक्का नाही बिन आप सारखा गोता बी तशाच खरी अण्णा बाप निघतच लेणं देणं बोलणं चालणं करणं सारणं अशा करे बिन. मग आप सारखा ना बाप तरी फोन लायत नाही काही नाही, पण अण्णा ते ते ना एक कसा दखील होता आमले बरं बेटा जणी आम्ही गतूत ना आमला अक्कां घर होतात अण्णा त्या. मग आम्ही बेटा जण गतूत अण्णाला भेटाले नाहीच बबिता ताई. हा बेटा जण गौत मग अण्णा तर नंबर लिहिला फोन नंबरे मस्त बोले चाले अशा कशा बोले बहीण माय हो. मग बहीण उज्जी बिचारा अण्णानं कष्ट शे बरं बहीण खरं. हा.
तुषार होता बी म्हणा बाप इट्टल निघत म्हणे माय रखमाईन म्हणा बाप इट्टल अशी त्याची जोडी होती बडाईनी. आ मग बडा गाव अशा कशा म्हण बाप का गामा वावई करे बडा गावना न्याय मोडे ते करे पण अशी कधी बिचारा न्याय कर नाही. हा बडा गाव गुलेला झगडा झुगडा मोडी माडी पोलीस पाटील होता. मग स्वतः घरमा दिसका कुशे तरी पण बाहेर कामी मोडे म्हणजे मोडे बाहेर नाही घर. आका बस करा बिन बस करा तुम्हाला अशी चावई ना ऐकी ऐकीशे ना माणूस येते निस कशीच बाबा लाग जात बिन अशा पोटमा अशा अंजवण्या होतीस. हा मग आका जेवण करा बिन तुम्ही आबा जेवण खाण करले जाय एक सांगू का तुले खरं तुना बाप ना गण बडाई ना गे. आ मग बिचारा तसं हाल होईनात नाही पन्ना नाही जन्ना नाही मस्त फूल निघत उकलाय घ्या बिचारा. मग कोणे कटाया उन्हा नाही कोणा नके बटे झिंजाव दिरात नाही मग अशा दुम्मा घ्या ते बस काय रडस होई तुम्ही बटा ना म्हणते म्हणून झाला तुना पोरेसा लग्ने तुमना बडा भाऊ बहिणीचा लग्ने वय झाला जात नात्रे पंत्रे बटा दखी लढत तुना बाप नाही. मग काय राहिलं ताको आपुर चांगलं वय गे बे म्हणा हिसाब ते भलता भारी वय गे. हा हा दखी राहणार आपण जग दुनियामा इथला इथला बाल बच्चा सोडी सोडी बिचारा माय बाप चालले जातस मग त्या बी ते राहतसच ना. मग तू त्या को तुम्ही अर्धी मर्धी वय वय गई तरी तुले बाप पूर्ण माय म्हणतात चाल अशी बनीज राहीन तर नाही माय आज चार नाही घेत बिचारा दादाले अशी बाबाले बनीज राहीन तर बनीज राहीन तर म्हणतात चाल मी आज चहा साखर तरी लई जात हं माट माटा काय आता दैऊन तू माय म्हणतात गाव ते आणि आते उनू माय म्हणतात आका काय म्हणी माय जाणू जोगे जोगे मावशी उनी नाही जाणू मग राग रास बिन प्रत्येक ना. मग दुखले नाही मग कसाले सुकले ते बटाच गोयावतच पण दुखले दुखले कोणी येत नाही पण म्हणा अशा जीव करे बहीण घर माय बी काम सरस नाही. मग गो माय मग म्हणे आकांशी म्हणा पोट ना बाई राहिनी बिन कशी बी. मग दका ते दाव बी आपटे जाऊ दे तिना गाव फिरी उनी का मस्तपैकी म्हणा गोर पंधरा तिना ठील सू. आ.
हा तर मागली गेली ना बाया बी राहत्या तो माय. हा माय म्हणे आका कुठे राहिली माय म्हणे. मग कोणता का समाज वय ना मग दुखले येस म्हणे कोणी बी मरेन दरेनले. मग काय करते म्हणा बापनी अशी सांगितलं तर आमले मन बापनी आमले काय दंदल होते दिदी पण संस्कारच नाही अशी अं, गोंटी भरी दिली होती बिन अशी पुट्टी दिली होती आमले. बहिणी म्हणे म्हणे तुम्ही पैसा कितला बी वा तुम्हाला पाहिजे पण तुम्ही माणूस की सोडा नाही. हा मग माणूस शिक्षणा म्हणे कधी बी दुखले जास्त काम पडो म्हणे सुकले काय बट्याच गोयावतच. हा जसे जो बलावत त्याला बी. हा मग दुकर माणूस काम पडत तेच खरं म्हणू म्हणे. मन बाप नकन बिचारा होता बी अशा बाप ना म्हणा मग माय मन बाप ना बी अशा होता म्हणा दोन्ही भाऊ बी दोन्ही भाऊ जाया बी. हा म्हणजे की गण खेडायपणा करत अशा खेडायपणा करत अशा खेडायपणा करत. हा कधी मधी माणूस माहेर येऊ अशी चुट्टिंगत उभी राहू मी बाहेर चुट्टिंगत पण मला बाप खबरदार होता ना. चाल बिन घर मा तुना घर आहे तुना अर्धा हिस्सा मालकीने तू चाल तर ते टर टर वचडीसी मला घर माले जाईन बसाडे पाणी रे चहा रे काय बी ले बिन तू काय बी नाही बिन तुले जे नी ते करे म्हणा बाप मन कुर्ता. हा आता या या इथे चोदातच नाही माले ल्यावर का चहा पाणी ल्याव का प्या ते. मग तुम्ही चहा साखरलीच नाही येलेत ना बिन म्हणा अण्णा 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 नेनावर. मग काय बी म्हणा बिन म्हणा गाव गली ना सोयाबीन येते सोयाबीन शेतीस अशा पाच जण ठोक्कर पण उभ्या राहिलेत त्या. एकादशी दिन बी चालू घर जाय उन्यात लगे तडे पूजा पत्री फराई बिराई करी उन्यात घरना लोकेसले. हा लगे दाखवू इला घेत. मग अशी कोण शे इथलं सगळ्या भाऊजाचे नेस करा तिथलं हे ते खातरदारी ते करा म्हणा वालं.
नजी माया अक्का मग तुमच्या बहिणी ववासनी को त्या महिना आमले का ना तुम्ही उसनी सिंगत चावी राहणार अक्का बरं. मग हा तुम्ही काय बिन तुम्ही गण करेल आमना वालो आमल्या पाटण्या बहिणी सुद्धा करत नाही इथल्या आणि माया सुद्धा करत नाही. गावले तुम्हाला साधं असल्या बरं आमलं आपण एकमेकाशिवाय राहत नाही काही नाही. मग तिथं चालस आपलं. मग तुम्हाला दुखवर नाही मग कसं आले अक्का तुमनं दुःख आमनं दुःख तुमना बाप आमना बाप. मग बस करा अक्का ते तसं कुडा बाबी करा नाही माय. हा मग का चहा बी पिल्या ताण नाही ले माना का बिचारा दोन बाया येईल राहतीस चाव्यो बोलो चहा साखर लिस नाही म्हणा बसाले म्हणा. मग.
आणि नाही हो ताई साहेब तुम्ही अशा प्रत्या बाई सगळे काय लाला म्हणे आम्ही आले हलके करतीस तुम्ही आम्ही काय इथलं तुम्ही बोगस वागतीस का बरं खरं सांगा बरं तुम्ही. हा खरंच नाही तुम्हाला ते. चला बिन मग आतीस बरं आधी आम्ही अक्का कुठं झोपशात तुम्ही आतरून बेतरून पाळणं पडी ना माताडे चला ती झोप आली. हा बिनू का चला ना आतरून बेतरून पाळू का येतेच आम्ही त्या बाया बी उठू उठू करायण्यात काय ती माया अक्का काय विना लागेल तुमली अशी जप नाही का मोठी उठी बटे राहणार तुम्ही माय हो अण्णा उंता ना माय म्हणा चप्पल ना काय करस मग सागरांता बहीण म्हणे चिंता नको करू मी चांगला शे म्हणे देऊन घर.
हा, काय सांगतात आक्का मग? आव माय, असा राहतात म्हणे बहीण व व ध्यान म्हणे तुझी म्हणे आता ते समजीला देईस म्हणे. राम राम मंडळी, व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तरच नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटेल मग. तोपर्यंत टाटा, बाय बाय.